काकड आरती ब्रह्मचैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा, प्रेमानंदे सद्गुरुचरणी, प्रेमानंदे सद्गुरुचरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे नष्ट संदेह मोडे. श्री महाराजांनी जिजीमायकडे दृष्टी टाकताच तिचा संसाराविषयी असणारा भ्रम पूर्णपणे नाहीसा झाला. तिचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्ण बदलून गेला. हा दृष्टीतून केलेला शक्तिपातच नव्हे का? मनातील शंकाकुशंकाचा संदेह विरून गेला. संशय मावळला तो कायमचाच. मनातील गलबला शांत झाला. शयन मंदिरात येण्यापूर्वीच संसाराबद्दल असलेलं तिचं स्वप्न तात्काळ भंग पावलं. त्या स्वप्नाचं किंचित पुसटसं स्मरणही तिला पुढे कधीच राहिलं नाही. संत निरंतर आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी रममाण झालेले असतात. त्यामुळे त्यांना बाहेरचे कुठलेच विषय आवडणे तर सोडाच, परंतु आठवतही नाहीत. संत हे स्वतः निर्विकार झालेले असतातच, परंतु त्यांचा विशेष म्हणजे त्यांच्या केवळ दर्शनाने सामान्य जीवसुद्धा निर्विकार बनतात. 16 वर्षाचे, अगदी तारुण्यात असलेले व अंगावर लंगोटीसुद्धा धारण न केलेले शुकदेव एका सरोवराच्या काठावरून जात असताना त्या सरोवरात नग्नावस्थेत स्नान करणाऱ्या गंधर्व कन्या केवळ शुकदेवाच्या दर्शनाने निर्विकार बनल्या. तद्वतच फलशोभनाच्या रात्री केवळ महाराजांच्या दर्शनाने, त्यांच्याबरोबर केलेल्या अल्पशा संवादाने आमच्या जिजीमाय देखील विदेह स्थितीला पोहोचल्या. तेथून पुढे त्यांना देहाचे भान म्हणून राहिलेच नाही. त्या क्षणापासून त्या निरंतर सच्चिदानंद परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी रममाण झाल्या, त्या कायमच्याच. खरं म्हणजे तोपर्यंत तरी त्यांचा जप झालेला नव्हता किंवा त्यांनी कधी वेदाभ्यास वा शास्त्राभ्यासही केला नव्हता. त्यांनी कधी काही साधनाही केली नव्हती, परंतु त्या अभिजात विरक्त असल्यास पाहिजेत. त्याशिवाय का त्यांनी अधिसारेवरून चालण्यापेक्षा ही अत्यंत कठीण अशा या व्रताचा आजन्म सहज अंगीकार केला?
त्यांचे पूर्वसंस्कार अत्यंत उत्तम व प्रबळ असलेच पाहिजेत. पूर्वजन्मातील पुण्याचा साठा म्हणूनच त्यांना हा असा प्रत्यक्ष परमात्मस्वरूप असणारा, रामस्वरूप असणारा पती प्राप्त झाला. रात्रभर दोघेही त्या शयन मंदिरातच होते. परंतु दोघेही दोन विरुद्ध कोपऱ्यात उभे राहून संपूर्ण रात्र माळ घेऊन जप करत होते. अरुणोदयापूर्वीच दोघेही शयनमंदिरातून बाहेर आले. दोघांच्याही मुखावर प्रसन्नता झळकत होती. महाराजांनी तिलाही आपल्याप्रमाणेच आनंदाचं धनी केलं होतं, आनंदरूप केलं होतं. अहो, शुक्राचार्यांनी तर लग्नच केलं नव्हतं. श्री समर्थ रामदास स्वामी लग्नाच्या बोहल्यावरून पळाले होते. लोणीचे श्री सखाराम महाराज फलशोभनोत्तर रात्री अरण्यी निघून गेले. यापैकी कुणीही स्त्रीस्पर्श केला नाही. परंतु महाराजांचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण आयुष्यभर ते संसारातच राहिले. न लगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. या श्री तुकाराम महाराजांच्या वचनाप्रमाणे घरादाराचा त्याग करून ते वनात गेले नाहीत, तर येथेच अखंड नामानुसंधानात राहून सर्व भूत प्राणीमात्रांच्या ठिकाणी राम पाहून राम मिळविला व याच देही रामरूप झाले. पत्नी सदैव जवळ म्हणजे विकारग्रस्त होण्याला अनुकूल स्थिती असूनही त्यांनी मनाचा तोल कधीच ढळू दिला नाही. मनाला आपल्या रामप्राप्तीच्या ध्येयापासून कधीच विचलित होऊ दिलं नाही. असं आदर्श उदाहरण या भूमंडळावर कोठेही पाहावयास मिळत नाही. यांचा गृहस्थाश्रम खरोखर धन्य धन्य होय. सत्य, त्रेता व द्वापार युगातील ऋषीमुनींप्रमाणे यांचं संपूर्ण जीवन होतं. श्री गुरु महाराजांच्या आज्ञेचं पालन करून यांनी गृहस्थाश्रमात प्रवेश केला खरा, परंतु उभयतांनी आजन्म ब्रह्मचर्य व्रताचं पालन केलं व याची वाच्यता कुठेही कुणाजवळ कधीच केली नाही. त्यांनी रामाचा संसार केला. दीन, दुबळे, अनाथ, आंधळे, पांगळे, मुमुक्षू सर्वांनाच आधार देऊन ते सर्वांचेच माहेर बनले. असो. साधक हो, साखरखेर्डा येथे झालेल्या दासनवमीच्या उत्सवाची तयारी आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.